ठेवीदार एकजुटीचा.
परत करा, परत करा.
काय मागणी आहे तुमची? आता सुरेश कुटे यांना अटक केलेली आहे, त्यांना कोर्टात देखील.
अरे सचिन भैया, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सचिन भैया, तुम आगे बढ़ो. पैसे आमच्या हक्काचे. परत करा, परत करा. पैसे आमच्या हक्काचे.
आवाज आवाज बंद करा, भैयाला बोल दे.
सचिन भैया, तुम आगे बढ़ो.
ए, आवाज बंद करा, बोलू दे आधी.
अरे ठेवी आमच्या हक्काचे.
भाई, भाई, जरा 2 मिनिटं.
गेल्या 6 महिन्यापासून जो गोरगरीब आणि कष्टकरी, दीन दुबळे शेतकरी, व्यापारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या अडकलेल्या ठेवी परत मिळाव्यात याच्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून लढा सर्वसामान्यांच्या बॅनरखाली बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये मोठं जन आंदोलन उभारलेलं आहे. आणि गेल्या महिनाभरापूर्वी ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांना पोलीस प्रशासनानं पुण्यामधून अटक केली आणि अटक केल्यानंतर आजपर्यंत एक महिना झालेला आहे, परंतु ज्ञानराधाचा अन्य कुठलाही संचालक किंवा शाखेचा मुख्य अधिकारी यांना पोलीस प्रशासनानं अद्यापपर्यंत अटक केलेली नाही. त्याचबरोबर सायरामचा चेअरमन, राजस्थानीचा चेअरमन, जिजाऊचा चेअरमन हे अद्यापपर्यंत मोकाट फिरत आहेत आणि या सर्व हरामखोरांना अटक करा या मागणीसाठी वेळोवेळी विविध प्रकारची आंदोलनं झालेली आहेत, वेळोवेळी विविध प्रकारची उपोषणं झालेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ठेवीदार हा मोठ्या प्रमाणामध्ये बीडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापाशी हजारोच्या संख्येनं आज रस्त्यावरती एकवटलेला आहे आणि अवघ्या काही क्षणात या बीड शहरामध्ये महाराष्ट्राला मेसेज जाईल असा भव्य दिव्य ठेवीदारांचा रस्ता रोको काही क्षणामध्ये सुरू होणार आहे. मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना आव्हान करतो आणि विनंती करतो की घरात बसून पैसे मिळणार नाहीत. आपल्या रस्ता रोकोला अजून एक 15 ते 20 मिनिटं वेळ आहे. घरात बसणाऱ्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी येऊन आपल्या हजारोची जी काही संख्या आज इथे एकवटलेली आहे ती लाखाच्या घरामध्ये कशी जाईल ह्याचं आत्मचिंतन करावं आणि रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये यावं. अवघ्या काही क्षणात आम्ही तीव्र प्रकारचा रस्ता रोको या बीड शहरामध्ये सुरू करत आहोत.
IPS दर्जाच्या अधिकाऱ्यांनी याचा तपास करावा असं देखील विधानसभेत म्हणण्यात आलेलं आहे.
आता रस्ता रोकोमध्ये मला अजून काही ठेवीदारांच्या मनामध्ये जे चाललेलं आहे ते मी रस्ता रोकोच्या ठिकाणी सर्व ठेवीदाराच्या मनात जे चाललेलं आहे मी त्या ठिकाणी सांगेल. माझी तुम्हाला विनंती असेल की ठेवीदारांचा लढा तुम्ही प्रसिद्ध करा.
चला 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 चला.